नमस्कार, मी संजय किसनराव तामाने, केंद्रप्रमुख न्हावी या ठिकाणी 2 वर्षापासून कार्यरत आहे. रचना संस्थेमार्फत 2020पासून या केंद्रामध्ये हा कार्यक्रम राबवला जात आहे. रचना संस्थेच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना प्रेरणा देण्यासाठी वेगवेगळ्या प्रकारचे उपक्रम राबवले जातात. विद्यार्थ्यांना सराव पुस्तिका पुरवल्या जातात. त्याचबरोबर संस्थेच्या माध्यमातून त्यांचे कर्मचारी शाळांना भेटी देऊन विद्यार्थ्यांच्या समस्या वाचनाविषयीच्या असतील किंवा गणिती प्रक्रियेच्या समस्या असतील त्या सोडवण्याचा प्रयत्न करतात. त्याचबरोबर आत्ता नव्यानेच स्टार हा एक स्टार वाटपाचा एक उपक्रम पंचायत समिती भोर आणि रचना संस्था यांच्या माध्यमातून राबवला जात आहे. हा एक विद्यार्थ्यांच्या दृष्टीने एक चांगला उपक्रम आहे की विद्यार्थ्यांना बक्षीस दिलं किंवा त्याच्या पाठीवर कौतुकाची थाप दिली तर त्या मुलाला प्रेरणा मिळते. आणि हा स्टार हा 3 प्रकारचा आहे. 3 वेगवेगळ्या गटांमध्ये चांगल्या प्रकारचं काम करणाऱ्या, उत्कृष्ट काम करणाऱ्या मुलांना तो दिला जातो. याच्यामध्ये उपस्थितसाठी आहे, त्यांनी वेगवेगळ्या उपक्रमामध्ये भाग घेतला असेल त्याच्यासाठी हा एक स्टार आहे. म्हणजे त्यांनी त्याच्या सर्वांगीण विकासासाठी हे उपक्रम खूपच छान आहे. आणि हे रचना फाउंडेशनचे कार्यकर्ते केंद्रामध्ये येऊन शाळा व्यवस्थापन समितीचे सदस्य असतील, केंद्रप्रमुख असतील किंवा शिक्षक, गावातील प्रतिष्ठित व्यक्तींच्या समवेत याचं विद्यार्थ्यांना वाटप केलं जातं, जेणेकरून विद्यार्थ्यांना, बाकीच्या विद्यार्थ्यांनाही वाटावं की आपण या विद्यार्थ्याप्रमाणे आपणही आपल्यालाही स्टार मिळावा, आपली प्रगती व्हावी म्हणून विद्यार्थी प्रयत्न करत असतात. त्यामुळे हा उपक्रम खरंच खूप छान आहे, विद्यार्थ्यांना प्रेरणा देणारा आहे. आणि या उपक्रमामधून आमच्या शिक्षकांचंही काम थोडं हलकं होतं, कारण वर्गामध्ये जे काही कच्चे विद्यार्थी असतात या कच्च्या विद्यार्थ्यांनाही यांनी ज्या पुस्तिका तयार केलेल्या आहेत त्या पुस्तिकेचा उपयोग कच्च्या विद्यार्थ्यांसाठी होतो. आणि वैयक्तिक यांच्या संस्थेमधल्या ज्या कर्मचारी आहेत महिला, त्या वैयक्तिक त्या विद्यार्थ्यांना मार्गदर्शनही करतात. त्यामुळे आमच्या शिक्षकांना याच्यातून मदतच होते, यांचं सहकार्य लाभतं आणि त्यांचंही काम सोपं होतं.